की आम्ही का आज कामधंदे सोडून आज या रस्त्यावरती आलेलो आहे.
आमच्या महाराष्ट्र आमच्या मुख्यमंत्री साहेबांना हात जोडून विनंती की तुम्ही आमच्या ह्या तक्रारीकडे जातीने लक्ष द्या.
आम्ही असं उन्हामध्ये रस्त्यावरती दारोदारी याच्या त्याच्या दारोदारी फिरतोय का तर आमचं हक्काचं घर मिळावं. तो भेटणार कधी याची पण आम्हाला तर शाश्वती वाटत नाही.
बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सोनवली येथे सुरू असलेल्या एका इमारतीच्या बांधकाम प्रकल्पात मोठ्या प्रमाणात फसवणुकीचा प्रकार उघडकीस आला आहे. सदर प्रकल्पाचे विकासक यांनी दहा इसमांकडून फ्लॅट बुकिंगच्या नावाखाली मोठ्या रकमेची उचल घेतली. तसेच त्यांना वेळेवर फ्लॅटचा ताबा देण्याची लेखी आश्वासनही दिले होते. मात्र ठरलेल्या मुदतीत सदर इसमांना त्यांच्या सदनिकांचा ताबा मिळाला नसल्याने त्यांनी बिल्डर विरोधात कायदेशीर कारवाईचा मार्ग अवलंबला आहे. प्राप्त माहितीनुसार या दहा ग्राहकांनी आपल्या फ्लॅटचे रजिस्ट्रेशन पूर्ण करून संबंधित बिल्डरला मोठ्या प्रमाणावर पैसे दिले होते. परंतु बिल्डरने वेळोवेळी आश्वासने दिली आणि कोणतेही ठोस पावले उचलली नाही. यामुळे या सर्व गृह खरेदीदारांमध्ये नाराजी निर्माण झाली होती. अखेर त्यांनी एकत्र येऊन पोलिसांकडे तक्रार दाखल केली. तक्रारीच्या आधारे बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात सदर विकासिका विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू केली आहे. या घटनेमुळे स्थानिक गृह खरेदीदारांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले असून अनेक जण आपल्या गुंतवणुकीबाबत आशंक झाले आहेत. या फसवणुकी प्रकरणी पुढील तपास पोलीस करत आहेत.
बदलापूर पश्चिम पोलीस ठाणे हद्दीमध्ये सोनिवली येथे एका इमारतीचे बांधकाम चालू असून सदर इमारतीचे विकासक हे जे सदनिका खरेदीधारक आहेत, जवळजवळ दहा इसम आहेत ज्यांना रजिस्ट्रेशन फ्लॅटचं त्यांनी केलेलं आहे. बऱ्यापैकी रक्कम त्यांनी बिल्डरला दिलेली आहे, परंतु ठरलेल्या रजिस्ट्रेशनच्या कालावधीनुसार बिल्डरने सदर दहा जणांना फ्लॅटचा ताबा न दिल्यामुळे आपण बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशन येथे सदर दहा इसमांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
माझा फ्लॅट आता नऊशे बारा, मी जो दोन हजार सोळाच्या याच्यानुसार प्लॅननुसार मी नऊशे बारा फ्लॅटची बुकिंग केलेली, तर तो आता दोन हजार एकोणीसच्या प्लॅनमध्ये माझा नऊशे बारा फ्लॅट आहेच नाही. माझ्या फ्लॅटची त्यांनी चोरी केली. एवढं वर्ष सात वर्ष आम्ही झालं संघर्ष करतोय. आमच्या घरादाराला आता अक्षरशः तुळस पाणी असं ठेवून दिलेलं आहे की आम्ही घरी येऊ शकत नाही. तीन दिवसापासून मी आज घरी गेलो नाही का तर या बिल्डरच्या पाठीमागे त्याची तयारी करण्यासाठी, डॉक्युमेंट जमा करण्यासाठी, मला पत्र तयार करण्यासाठी, पत्रव्यवहार करण्यासाठी मी रात्रोरात बसून बसून कामं करतोय. तीन महिने झाले, तीन चार महिन्यातून पोलीस स्टेशनची कोर्ट कचेरीची आम्ही फेऱ्या मारतोय. घराकडे लक्ष नाही, मुलाबाळांकडे लक्ष नाही.
जायचं तर कोणाकडे जायचं? कोर्टात जातोय, पोलीस स्टेशनला जातोय, इथे फेऱ्या मारतोय, तिथे फेऱ्या मारतोय, फेऱ्या मारून मारून आम्ही काम धंदे सोडून या बिल्डरच्या मागे लागू का? जो गुन्हा करून गेलेला तो आता ऐशोआराममध्ये एसीच्या गाडीमध्ये फिरतोय आणि आम्ही असं उन्हामध्ये रस्त्यावरती दारोदारी याच्या त्याच्या दारोदारी फिरतोय का तर आमचं हक्काचं घर मिळावं. तो भेटणार कधी याची पण आम्हाला तर शाश्वती वाटत नाही. शासन देखील अशा परप्रांतीय बिल्डर येतो आणि आपल्या मराठी बांधव, हे सगळे मराठी बांधव आहेत, दहाच्या दहा जण त्या मराठी बांधवांवरती अत्याचार, अन्याय अन्याय करतो. त्या अन्यायाला आम्ही अन्यायाला कोणी भीक घालत नाही, आम्हाला कोणी न्याय देत नाही. सगळे ते कोण हा परप्रांतीय बिल्डर? मी प्रशासनासमोर हार मानलेली आहे. मराठी माणसा प्रशासन हा मराठी माणसासाठी नाही बनलेली, न्यायव्यवस्था मराठी माणसासाठी नाही बनलेली. मी हारलो सगळ्यांसमोर, न्याय नेत्यांसमोर देखील हार मानलेली आम्ही. जर आम्हाला घराचा ताबा भेटला नाही तर आम्हाला नवव्या माळ्यावरती जाऊन तिथून उडी मारून आत्म आत्महत्या केल्याशिवाय आमच्यावरती पर्याय शिल्लक राहिला नाही. आम्ही प्रशासनासमोर आणि पोलीस स्टेशन समोर, कोर्टासमोर आता हातबल झालोय. आम्ही करायचं तर काय करायचं आता?
सुर्वे साहेब आम्हाला बोलले की आता तुम्ही यांना जास्त हे करू नका, सह्या करून टाका, नाहीतर आज ऑलरेडी तुम्ही फसलेले आहेत, ऑलरेडी आम्ही तुम्ही थकलेले आहेत, दहा वीस हजारसाठी अजून बघू नका. जी त्याने आत्ता परत जी जी एस टी लावलेली आहेत मेंटेनन्सवरती, तर ते मेंटेनन्सवरती जी एस टी आणि उरलेल्या रकमेवरती पण जी जी एस टी लागलेली आहे ते सगळं बघत बसू नका, नाहीतर बिल्डर हा चारशे वीस आहे तो अजून तुम्हाला रडवत बसेल. तर त्यापेक्षा लवकरात लवकर तुम्ही तुमचं घर घेऊन टाका आणि सह्या करून टाका. तर आम्ही ह्या विश्वासाने त्या ह्याच्यावरती सह्या केल्या. सह्या केल्यानंतरही त्यांनी काय केलं की आम्हाला न सांगितलं, दोन दिवसांनी सांगितलं की आम्ही त्यांना सांगितलं सा रितेश साहेबांना की रितेश साहेब आम्ही सह्या केलेल्या आहेत, आमचे डिमांड लेटर देऊन टाका. तर ह्यानंतर त्यांनी आम्हाला असा मेसेज टाकला की तु तुमचा आणि आमचा करार रद्द झालेला आहे, तर तुम्ही तुम्हाला आता मी डिमांड लेटर काय तुम्हाला अजून पन्नास वर्ष घर देणार नाही. तर असं सगळं आम्ही न्याय मागा मा मागायला गेले असताना जर आम्हाला पोले कोर्टामधून न्याय मिळत नाही आहे, पोलिसांकडनं न्याय मिळत नाही आहे, बिल्डर आम्हाला घर देत नाही आहे, आम्ही भाड्याने राहतो, आमची आज पोरं शाळेत जातात, त्यांची फीज काय आहे, आम्ही राशन पाणी कसं भरतो आम्हाला माहिती आहे, मग आम्हाला घर मिळणार कधी आणि राहायचं तरी कुठे? असं हे सगळं आमची परिस्थिती, या सगळ्यांची परिस्थिती अशी झालेली आहे की आम्ही का आज कामधंदे सोडून आज या रस्त्यावरती आलेलो आहे.
बदलापूर पश्चिमेमध्ये सोनोली गावामध्ये दोन हजार सोळामध्ये घर बुक केलं रितेश मिश्रा यांच्या साहेबांकडे. तर त्यावेळेला त्यांनी आम्हाला बुक केल्यानंतर दोन हजार अठरामध्ये आम्हाला तो पोझिशन देणार होता. आम्ही ह्या आशेपोटी आम्हाला सगळं काय ठीक होईल, सगळं काय चांगलं मिळेल त्यावेळेला व्यवस्थित होतं. त्याच्यानंतर त्यांनी मधल्या काळामध्ये दोन एकोणीसमध्ये जो कोरोनाच्या काळामध्ये आलेला त्यावेळी त्याची बांधकाम बंद होतं, तरी आम्ही आमच्या रेग्युलर आमच्या कष्टातून त्याला आम्ही रेग्युलर जसे जसे त्यांनी डिमांड पाठवलं तसेच आम्ही त्याला रेग्युलर पैसे दिलेले आहेत. आणि एवढा पैसा देऊनसुद्धा तो आमच्यावरती ना खोटे ना खोटे आरोप करून आम्हाला आमच्याकडे पै एक्स्ट्रा पैशाचीही मागणी करतो आहे. आमच्या ज्या करारानुसार जो का आमचा त्याचा आमचा करार ठरलेला होता त्या करार तो बारगळून तो आमच्याकडे सगळ्या अ, सभासदांकडे तो जास्तीत जास्त पैशाची डिमांड मागणी करतोय. आम्ही त्याच्या व्यतिरिक्त आम्ही बदलापूर पोलीस स्टेशनला इतर आम्ही सगळ्याकडे आम्ही त्याच्या बाबतीत तक्रार केलेल्या आहेत. त्या तक्रारीची कुठेही आम्हाला त्याची आम्हाला न्याय निवाडा आम्हाला मिळत नाही. तेव्हा माझं एक महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री साहेबांना हात जोडून विनंती आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांच्या हातामध्ये गृह खाता या एकनाथ शिंदे साहेबांकडे नाही साम- आमची विनंती आहे आणि अजितदादा पवार साहेबांना पण आमची विनंती आहे की आमच्या गोरगरीब जनतेला आम्हाला हा जे हक्काच्या घरासाठी आज आम्हाला रस्तोरस्ते आज आम्हाला फिरायची वेळ आली आहे. आज आम्हाला ते घर मिळत नाही. आज आम्ही आज सात आठ वर्ष होत आली, आम्ही आमच्या हक्काची पुंजी या घराला लावलेली आहे. आज आमच्याजवळ एक पैसा राहिलेला नाही आहे. आज आम्ही घरात बसलेलो आहे. तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना दिसेल का आवाज गोरीगावरती हात होत असलेला अन्याय, त्यांना आम्हाला ते न्याय देतील का? आणि शासनाच्या मार्फत जे काय चाललंय आज आम्ही त्यांच्यावरती नाना जे काय केलेलं तागद तक्रार के त्या तक्रारीची आज आम्हाला कोण आम्हाला त्यात फिर्याद पण देत नाहीये. त्या त्या या आमची महाराष्ट्र शासनाच्या आमच्या महाराष्ट्र गौर आमच्या महाराष्ट्र आमच्या मुख्यमंत्री साहेबांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही आमच्या ह्या तक्रारीकडे जातीने लक्ष द्या आणि आम्हाला गोरगरिबांना न्याय द्या आणि आम्हाला आमचं हक्काचं घर मिळवून द्या. ही आमच्या आम्ही त्यांना हात जोडून त्यांना आम्ही विनंती करतोय. ही आमची प्रार्थना आहे मुख्यमंत्री साहेबांना.
मी जो फ्लॅट बुक केला तो दोन हजार सोळाला केला, अठराला पैसे नव्हतं. सगळ्यांचे रहिवाशांची आमची सेम परिस्थिती आहे. आणि माझा फ्लॅट क्रमांक एकशे चार, तिथे त्यांनी मला न विचारता एकूण लेडीजला ठेवलेले आहेत भाडोत्री म्हणून. आणि तीच आम्ही काही लोक गेले रहिवासी तर ते तीच भांडायला येत असते. आणि गेल्या आठ वर्षापासून त्याला आम्ही मागतो की तुझे पैसे जे आहेत का अग्रीमेंटप्रमाणे आम्हाला तू घे आणि आमची आम्हाला घर दे, पण तू घर देत नाही तो. तुम्ही कुठे जा काय करा, पन्नास वर्ष देणार नाही, पंचवीस देणार चाललेलं आहे. शेवटी आम्ही वैतागून तीन तीन जानेवारीला जो उपोषण घेतलं होतं, उपोषणानंतर आमची ते ए सी पी काळे साहेब आले होते, तोरे साहेब होते, त्यांच्यामुळे समजस करायला झाला आणि तो देतो बोलला, ती ते बी दिलं नाही. तीन फेब्रुवारीला परत आम्ही ए सी पी ऑफिस अंबरनाथला गेलो, तिथे ते बोलून घेतले त्याला, तेव्हा देतो बोलला आणि नंतर काय दिलंच नाही त्यांनी. आणि नंतर आम्ही वैतागून त्याच्यावरती एफ आर दाखल केलं, मपा अंतर्गत दाखल केले. आज आठ आठ दिवस झाले पण त्याच्यावरती कुठलीही कारवाई केलेली नाही. मला वाटतं की त्याच्यामागे कुठल्या राजकीय व्यक्तीचा वरद हस्त आहे की काय, की त्याला वाचवला गेला जातो. आणि ज्याच्यावरती आम्ही एफ आर दाखल केले त्यांचा जो चार्ज आहे ते ज्या साहेबांनी घेतले तेच रजेवर आहेत पंधरा दिवस. म्हणजे हे नेमकं काय खेळ चालला आहे? मला एकच विनंती आहे की प्रशासनाला विनंती, आत्ताच त्यांनी सांगितलं, माननीय मुख्यमंत्री बोलले होते की बिल्डर लॉबीमध्ये हे असंच करतात की पहिलं बांधकाम करतात, नंतर अनधिकृत करतात, मग कोर्टात जातात, वेळ घालवतात. आणि म्हणजे मुख्यमंत्र्यांना साहेबांना सुद्धा समजलेलं आहे. माझी एकच प्रशासनाला विनंती की असे बिल्डरवरती सक्त आणि सक्त कारवाई करावी. ज्यांच्यावरती आम्ही गुन्हा दाखल केला त्यांना त्यांना लवकरात लवकर अटक होऊन त्यांच्यावरती कारवाई करावी.